शिरपूर तालुक्यात घरकुल न बांधता घरकुलाची रक्कम संगतमताने अपहार केल्याप्रकरणी शहर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यात सहाय्यक लिपिकाला पोलिसांनी केली अटक. न्यायालयाने दिली दोन दिवसांची पोलीस कोठडी. आधीच या प्रकरणी लाभार्थ्यांना करण्यात आली होती अटक. आता लागणार पंचायत समितीमधील कर्मचारी व अधिकाऱ्यांचा नंबर. तालुक्यात मंजूर घरकुल न बांधता लाभार्थी आणि पंचायत समितीचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी संगतमताने निधीचा अपहार करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी पंचायत समितीच्या सहाय्यक लिपिकाला शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री अटक केली. त्यामुळे शिरपूर पंचायत समिती कार्यालयात एकच खळबळ उडाली आहे. संशयित पंचायत समितीचे सहाय्यक लिपिक दीपक दगडू रणदिवे, राहणार कृष्णा व्हॅली, मांडळ शिवार, शिरपूर असे अटक करण्यात आलेल्या कर्मचाऱ्याचे नाव आहे. शिरपूर तालुक्यातील अर्थे येथे मंजूर घरकुल न बांधता घरकुलाची रक्कम संगतमताने अपहार करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी लाभार्थी व इतरांविरोधात पंचायत समितीचे ग्रामविकास अधिकारी आर झेड मोरे यांनी चौदा जानेवारी दोन हजार वीस रोजी फिर्याद दाखल केल्याने शिरपूर शहर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान पोलीस तपासात अर्थे येथील लाभार्थी संशयित प्रवीण कांतीलाल जैन व नितीन साहेबराव न्हावी यांना फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये पोलिसांनी अटक करून कारागृहात टाकले होते. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याचा अधिक चौकशी अंती शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी पंचायत समितीचे सहाय्यक लिपिक दीपक दगडू रणदिवे यांना चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री अटक केली. संशयित दीपक रणदिवे यास न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यामुळे सदर घरकुल अपहार प्रकरणी शिरपूर पंचायत समितीच्या आणखी बड्या माशांना अटक होण्याची शक्यता चर्चली जात आहे.